नमस्कार, Tanishqa recipes मध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अशी वेगळ्या प्रकारची चटणी करणार आहोत, जी चटणी आपण लहान मुलांना आणि मोठ्यांनाही टिफिनला देऊ शकतो, प्रवासातही वापरू शकतो आणि तोंडी लावण्यासाठीही खाऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी इथे मी तीन बटाटे घेऊन बटाट्याची साल काढून घेते. या पद्धतीने आपण तीनही बटाट्यांची साल काढून घेऊ. इथे मी तीनही बटाट्यांची साल काढून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे बटाटे किसून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी अशी जाड होल असलेली किसणी वापरते. जर तुमच्याकडे अशी किसणी नसेल तर तुम्ही बारीक साईजमध्ये बटाटे कापून घेतले तरीही चालेल. या पद्धतीने आपण सगळे बटाटे किसून घेऊ. इथं बटाट्याचा किस व्यवस्थित असा करून झालेला आहे. आपण आता हा बटाट्याचा किस दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. इथे मी बटाट्याचा किस दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपल्याला ह्या बटाट्याच्या किसमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाहीये, नाहीतर आपली जी चटणी थोडीशी ओलसर होईल. आपण एकदम पाणी निथळून घ्यायचंय बटाट्याच्या किसचं. आपण आता चटणी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपण कढईमध्ये दीड पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की एक चमचा ठेचून घेतलेला लसूण. इथे मी सात ते आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. साधारण अर्धा मिनिट आपल्याला लसूण तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. इथे मी कमी गॅसच्या फ्लेमवर लसूण आणि जिरं तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. आपण आता यात पाव चमचा हिंग ॲड करू. त्यानंतर एक उभा पातळ कापलेला कांदा ॲड करायचा आहे. इथे मी मोठ्या आकाराचा कांदा होता म्हणून एकच कांदा ॲड करते आहे. छोटे कांदे असतील तर दोन ॲड करा. आपल्याला हा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांद्याला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. आपण आता यात एक बारीक कापलेली हिरवी मिरची ॲड करू. हिरवी मिरची टाकणं ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट येते. लहान मुलं खाणार असतील तर नका टाकू. इथे मी कांद्यासोबत अर्धा मिनिट हिरवी मिरची परतून घेतलेली आहे. आपण आता यात बटाट्याचा किस ॲड करू.
बटाट्याचा किस ॲड करून व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता बटाट्याच्या किसमध्ये बिलकुलही पाणी ठेवलेलं नाहीये. बटाट्याचा किस मीडियम गॅसच्या फ्लेमवर याच पद्धतीने हलवत राहायचा आहे, म्हणजे काय होईल, बटाट्याचा किस सगळ्या बाजूने चांगला शिजेल, एकाच बाजूने लाल होणार नाही. इथं मी या बटाट्याचा किस तीन ते चार मिनिटं चांगला असा परतून घेतलेला आहे. आपण आता यात काही मसाले ॲड करू. एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरने ह्या चटणीला मस्त फ्लेवर येतो. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळा, छान फ्लेवर येईल लिंबूने पण. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि चांगले मिक्स होतील. नेहमी आपण बटाट्याची भाजी, बटाट्याचा ठेचा किंवा बटाट्याची चटणी करत असतो. ही अगदी वेगळ्या प्रकारची चटणी आहे. तुम्हाला ही चटणी नक्की आवडेल, एकदा नक्की ही चटणी बनवून पहा. इथे आपले मसाले चांगले मिक्स करून झालेले आहेत. आपण आता यात शेंगदाण्याचा कूट ॲड करू. इथे मी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट ॲड करते, तीन चमचे. आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसरच ॲड करायचा आहे, म्हणजे खातानाही शेंगदाणे छान लागतात. शेंगदाण्याचा कूट ॲड करून व्यवस्थित असा चटणीत मिक्स करून घेऊ. इथे आपली ही चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आपण ही चटणी एखाद दोन मिनिट अजून परतून घेऊ. इथे आपली ही चटणी मस्त अशी तयार झालेली आहे आणि बटाट्याचा किसही किती छान शिजलेला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि ह्या भाजीवर मस्त अशी कोथिंबीर टाकू. भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर ॲड करायची आहे, चटणीला मस्त फ्लेवर येतो. कोथिंबीर ॲड करून पुन्हा एकदा ही चटणी मिक्स करून घेऊ. रेडी झाली आपली मस्त अशी बटाट्याची चटणी. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असणार तर रेसिपीला लाईक आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.